आज अ, साळसोळा गावामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर लाखाचं मच्छीमार मार्केट आमचे ज्येष्ठ नगरसेवक काशीनाथ दादा पाटील यांच्या शुभ हस्ते इथे करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण सर्व बघितलं, सगळे साळसोळा ग्रामस्थ, नगरसेवक, आजी माजी सर्व उपस्थित आहेत. आरोप करणारे आरोप करत राहतात. निंदकाचे घर असावे शेजारी, तेव्हाच माणूस सुधारतो. ही पालिकेची वास्तू आहे. आमदार निधी देण्याचं काम मी केलेलं आहे. माझी भूमिका एवढीच आहे की जिथे जिथे विकास कामं राहिलेली आहेत वीस वीस वर्ष, त्या विकास कामाला एक लोकप्रतिनिधी म्हणून फंड देण्याचं काम माझं आहे आणि मी दिलेलं आहे. बाकीच्या प्रक्रिया या महानगरपालिकेने करायच्या असतात. त्यांचे इंजिनियर, आर्किटेक्ट, मला आता कळलं ओ सी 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 ते त्यांच्याकडे कामकाज चालू आहे, ते होईल. नव्या मुंबईमध्ये अनेक टावर, अनेक गावामध्ये इमारती, अनेक लोकप्रतिनिधींच्या इमारती, त्यांना सी सी नाही, ओ सी नाही, त्या का पाडल्या नाहीत? त्यांच्यासाठी आवाज का उठवला नाही? या गोर गरीब महिला, या मच्छीमार महिला, या वंचित महिला यांचं एखादी वास्तू जर बनत असेल, तिथे येऊन वर्षभर खो घालणं, वास्तू होऊन न देणं, वास्तूतल्या महिलांमध्ये भांडणं लावून देणं, एक एक जणी तीन तीन गाळे घ्या, कार्यक्रम न होऊन देणं आणि ओ सी सी सीचा विषय काढणं. आज या कुकशेत गावामध्ये इतक्या वस्तू निर्माण झालेल्या आहेत. किती वास्तूच्या ओ सी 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 आहेत, किती वास्तूंमध्ये कार्यक्रम चालू आहे, किती वास्तू बंद आहेत. हा बंद वास्तूचा पैसा कोणाचा आहे? नव्या मुंबईच्या लोकांचा आहे, जनतेचा आहे. आपल्याला कमिशन मिळावं, आपलं नाव व्हावं, त्यासाठी लोकांचा पैसा वापरून अनेक इथे इमारती उभा केलेल्या आहेत. त्या इमारतींचा जायजा घ्या, त्या कोणी उभा केला, का उभा केला, कोणाला किती पैसे मिळाले, का त्या इमारती अजून सुरू होत नाही? आम्ही तर या महिला पावसात बसतात म्हणून हा लोकार्पण सोहळा त्यांना देण्याचं कार्य केलं. आपण बघितलं गेल्या महिन्यात किती पाऊस होता. या बिचारा पावसात म्हातारा भगिनी आमच्या तापानी पणपणल्या तरी बसत होत्या. आयुक्तांना सांगितलं लोकार्पण करा, तुम्ही अनेक इमारती बांधल्या आहेत, पण अजून लोकार्पण केलेला नाही. त्या बिल्डिंगी इमारती खराब व्हायला आल्या. मग ही इमारती पंच्याहत्तर लाखाची खराब करायची का? या लोकांना त्या सुविधा द्यायच्या नाही का? ओसीसीसी होत राहील, यात काय मंदाताईला येऊन राहायचं नाही आहे का? मंदाताईला इथे बिझनेस नाही करायचा आहे, पण केवळ आणि केवळ हा इकडच्या लोकांचा विकास होऊ नये आणि झाला तर तो आपल्या माध्यमातून व्हावा, आपल्याला त्याचं कमिशन मिळावं, आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मिळावं, या हेतूनी ही इमारतचं आज उद्घाटन करताना बोंबाबोंब केली. काही पत्रकारांना हाताशी धरलं. ओसीसीसी पालिकेची इमारत, पालिका त्याला देणारच ना. याच्यात काय होणार आहे? काय ड्रग्स सप्लाय होणार आहे? याच्यात काय दारूचा गुत्ता चालणार आहे? याच्यात काय चालणार आहे? तर गरीब बायका आपल्या पोट भरणार आहे, ज्यांचं सर्वस्व गेलं त्या नव्या मुंबईसाठी, ज्यांच्या जमिनी गेल्या, शेती गेली, मच्छीमारी संपुष्टात आली, त्यांच्यासाठी छोटी वास्तू बांधली. तेवढं पोट दुखाण्याचं काही कारण नव्हतं असं मला आज सांगावंसं वाटतं आपल्या माध्यमातून. यांनी तलाव चोरी करून खाल्ले, तलावावर इमारती बांधल्या, यांनी इकडचे किती भूखंड विकले, कोणी विकले माझ्याकडे आहे ना. जेव्हा गाव प्रस्थापित केलं तर गावाला ना या लोकांनी पुनर्वसन केलं का? त्या गावाला मी निवडून आल्यावर पुनर्वसन केलं. एक रुपया पण एम I D C ला न देता त्या कुकशेत गावाचं मी पुनर्वसन केलं. त्यात सुद्धा काही आदिवासी लोकांचे प्लॉट ज्या लोकप्रतिनिधींनी घेतलेले आहेत त्यांना अजून एम I D C जाऊन नावी करून देत नाही. माझ्याकडे मागे एक जण आलेला ठाकूर होता आदिवासी, की आम्हाला जाऊन देत नाही, आमच्या नावी करून देत नाही. का तर त्यांच्या नावी झाले तर ते प्लॉट त्यांच्या जवळ जातील ना. हे अशीच लोक आहेत तिथे. मी ग्रामस्थांना सांगितलं, दिवाळा गावामध्ये जशी एकजूट आहे, जशी कामं करून घेतली, आता अजून गाळे बनणार आहेत, पण आता भगिनी पावसात बसतात म्हणून सध्या त्यांची तात्पुरता व्यवस्था इथे आम्ही केलेली आहे.
सर्वांचा आभार मानतो. जे कोणी केलं नाही ते आमदारांनी करून दाखवले आहे. आज तुम्ही बघत असाल मच्छी मार्केट पंच्याहत्तर हजारचा पंच्याहत्तर लाखाचा निधी मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून झाला आहे. आज आमच्या गावात खूप काही समस्या आहेत, त्या देखील आम्ही ताईंना मांडलेल्या आहेत. आरोग्य केंद्र, पाण्याची टाकी, आमचे बँडवाले बिचारे उन्हा पावसात कुठलाही सण असो कोणत्याही अ, पैसे न घेता आमच्या गावात वाजवतात. आज त्यांना देखील आम्ही अ, ताईंना सांगून त्यांना देखील आम्ही एक बँड कला सर्कलचं एक रूम बांधून द्यायला सांगितलेलं आहे ताईंना, ताईच्या निधीतून. आणि ताईंनी आता जो प्रश्न केला दवाखाने, दवाखान्यामध्ये पण आपलेच लोकांना रोजगार मिळणार आहे. आज जेटीमध्ये, जेटीजवळ पण ताई बोललेले आहेत मच्छीवाल्यांना, तिथे पण धंदा तुम्हाला हे करू. आणि ह्या मच्छी मार्केटचा एक फायदा झालेला आहे, जे जुन्या मच्छीवाले आहेत त्यांना देखील फायदा आहे आणि जे ताजे मच्छीवाले त्यांच्या देखील समस्या जाणून ताईंनी बाजूला बाथरूम तोडून केलेलं आहे महापालिकेच्या माध्यमातून, ताईच्या निधीतून. म्हणून मी गुरुपौर्णिमेच्या निमित्त मंदाताई यांचे आभार मानतो आणि जे कोणी आपले सहकारी आहेत त्यांना घेऊन मी चालणार आहे. आणि वारंवार मच्छी मार्केटचं मी देखील ताईला प्रस्ताव केलेला होता आणि ताईने आमच्या शब्दाचा मान ठेवला आणि कटेपूर मेहनत आम्ही घेतली जे आमदार ताईंना बनवण्याची. दिवस रात्र आम्ही झोपलो नाही, पण ताईंची इच्छा आम्ही पूर्ण केलेली आहे आणि त्यांनी आज विजयाचा झेंडा बदला आहे. आज मी बॅनर लावलेले आहेत, त्याच्या देखील लोकांनी विरोध केलेला आहे. आज ताईंना मंत्रीपद नाही, पण माझ्या माध्यमातून ताई आमच्या मंत्री आहेत, म्हणून त्यांना मी मंत्रीची गाडीच गिफ्ट देणार आहोत. हे तुमचं सहकार्य आणि ताईचं सहकार्य आहे. सारसोळे ग्रामस्थांच्या वतीने तुमचं सर्वांचा आभार. ताईंचे देखील.
आज अ, सारसोळे ग्रामस्थांना अ, मच्छी विक्रेत्यांना अ, सुवर्ण क्षण आहे, कारण आज उन्हा पावसात प्रत्येक अ, म्हणजे आता हिवाळा असो या प्रत्येक गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागतं. इथं कचरा कुंडी आहे, या कचरा कुंडीचा दुर्गुंड प्लस आता बहात्तर लाखाची निधी दिली ताईंनी. या मार्केटमुळं एक सुसज्ज मार्केट आणि या मार्केटनंतर अजूनही मी ताईंकडे मागणी केलेली आहे का भविष्यात यांना लाईट बिल न भरण्यासाठी आता आपल्या केंद्र शासनाकडनं किंवा राज्य शासनाकडनं सोलर प्लॅन्ट बसवून सोलर बसवून ती लाईट मोफत, म्हणजे जेणेकरून उद्या भविष्यात बिल न भरण्याचं, मच्छीमारांना बिल विक्रेत्यांना बिल न भरावं. त्याच्यानंतर अजूनही का जर सोलर आली तर आपण ए सी बसवू शकतो. जसं गोवा इतर राज्यात ए सी मच्छी मार्केट आहे, तर ए सी बसवल्याने मच्छी खराब नाही होणार आणि बर बर्फही कमी लागेल, म्हणजे मच्छी विक्रेत्यांना बर्फाचा खर्च पण कमी होईल आणि मच्छी चांगली राहील. या ताईकडनं मी मागणी केली आहे. बाजूला जे शौचालय होतं, जागा अपुरी होती, त्याच्यामुळं काही काही ग्रामस्थांना भडकवले. त्या अपुऱ्या जागेचा आपण पूर्ण जागामध्ये शौचालय तोडून पुढं अजून हे बाजूलाच आहे, याचं मच्छी मार्केट आता भूमिपूजन होणार आहे आणि त्याला जोडून दुसरे गाले बनणार आहेत. मी सारसोळे तुमच्या माध्यमातून मी सारसोल्याच्या मच्छी विक्रेत्यांना विनंती करतो की लोकांच्या कोणाच्या याला ऐकू नका, तुमची रोजी रोटी जाणार आहे. तुम्ही जर दुसऱ्याचं ऐकून जर विरोध करत राहाल, हे का ताई नाही बसणार का मनोज मेर नाही बसणार का इतर कोण कार्यकर्ता बसणार नाही, तर तिथं तुमची रोजी रोटी आहे. आणि जर दुसऱ्यांचं ऐकून तुम्ही जर वादविवाद कराल तर ही वास्तू अशीच पडून राहील. नवी मुंबईत अशा किती वास्तू आहेत का महानगरपालिकेच्या माध्यमातून बनलेल्या आहेत, त्या फक्त धूल खात पडलेल्या आहेत. ग्रामस्थांना माहिती नसतं, त्यांचा फक्त काय आहे मच्छी आणणं, मच्छी विक्री करणं, घरी जाणं, आराम करणं, पुन्हा सकाळी मच्छी आणणं, मच्छी विक्री करणं. त्यांना बाहेरचं काय माहिती नाही, पण त्यांना असं सांगितलं जातंय का तुम्हाला तुमचं नुकसान होईल, तुम्हाला जागा नाही. तर ग्रामस्थांना, मच्छी विक्रेत्यांना माझी विनंती आहे का तुम्ही जे काय आहे त्याच्या स- सर्वांनी मिळून मिसळून जागा अपुरी असेल तर थोडे ॲडजस्ट करून सगळ्यांनी घ्या आणि सगळ्यांना याचा फायदा होईल. कारण भविष्यात आता आपल्या इथं रिडेव्हलपमेंट चालू आहे. आज सिडकोच्या सोसायट्या संपल्यानंतर साडेबारा टक्केवर रिडेव्हलपमेंट होणार आहे. त्याच्यानंतर गावठण होणार आहे. गावठणवर झाल्यानंतर मच्छी मार्केटला जागा भविष्यात भेटणार नाही. जे आहे ते आपण भविष्यात माले वाढवून करू शकतो, पण जागा उपलब्ध करू शकत नाही. म्हणून ग्रामस्थांना एवढी मोठी वास्तू ताईंनी उभारून दिले, याचा उपयोग करावा आणि मच्छी मार्केट साफ साफसुथरा ठेवा. आणि जर काय अडचणी असतील तर महापालिकेच्या माध्यमातून आम्ही इथं आहोत, आम्ही तुमच्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न करू.